हॅलो.
हॅलो.
हा, दुकानदार आहेत का?
दुकानदार नाही, त्यांची बायको बोलती.
आणि दुकानदार कुठे गेले तर?
हाय, ते जरा माल भरायला गेलेत बाहेर.
अहो, त्यांच्याकडे काम होतं हो माझं.
काय होतं काम मी सांगते.
अहो, तुमच्या दुकानातून मी महिन्यापूर्वी ना Fair & Lovely ची पुडी नेलती.
काय?
Fair & Lovely ची पुडी नेलती हो महिन्यापूर्वी तुमच्या दुकानातून म्या.
Fair & Lovely ची पुडी?
हा.
हा, मग त्याचं काय?
अहो, तुम्ही तर म्हणला होता Fair & Lovely लावल्यानं गोर होतं. मी तर आणखीन गोराच झालो नाही, काळाचा काळाच राहिलोय हो.
काळा राहिलाय, गोरा झाला नाही, मग आमचा काय दोष आहे? आम्ही विकायला ठेवलेली आहे ती.
हा, मग इकायला तुम्ही गोर होण्यामुळे ठुले असेल ना?
गोरं व्हायला, पण ते मग आता ते Fair & Lovely आता हाय ते ब्रँड कंपनीचा गोरं होते म्हणून आम्ही विकायला ठेवले.
आपण मी गोरा झालो नाही ना हो.
आता तुम्ही गोरा झाला नाही त्याच्यात आमचा काय दोष आहे?
मग तुमचा दोष नाही, तुम्ही पुड्या कसं काय ठेवायला लागला दुकानात मग Fair & Lovely च्या?
आता ते ब्रँड नवीन निघलेला आहे, ॲड जाहिराती दाखवतात म्हणून आम्ही ठेवली विकायला.
अहो, मग ती ॲडव्हर्टाईज बघूनच मी तुमच्या दुकानात आलतो ती Fair & Lovely ची पुडी न्यायला.
हां, मग त्याचा काय विषय आहे आता?
अहो, पण महिना झालं ना, ते काय म्हणले ते 15 दिवसात गोर होतंय. अहो, काय आता काय महिना झालं वापरतोय, आणखीन जशाला तसाच आहे मी, काहीच फरक पडा ना मला.
आता तुम्हाला फरक पडा ना त्याच्यात आमचा काही दोष नाही हो, कंपनीचा दोष आहे. तुम्ही कंपनीला बोला ना.
हा, मग तुम्ही कंपनी कुणी कसं काय घेतल्या तुम्ही इकायला पुड्या त्या?
कंपनीकडून कसं काय म्हणजे आम्ही आहे का ना मार्केटमधून माल आणलेला आहे, कंपनीकडून थोडीच आणला आहे.
अहो, पण मग आमच्यासारख्या माणसाला, सामान्य माणसाला चुना लागायला लागला ना.
अहो, तुम्हाला चुना लावायचा काय प्रश्न? आम्ही तुमच्या घरी घेऊन आलतो का पुड्या घ्या म्हणून या Fair & Lovely च्या?
अहो, तुम्ही नाहीत घरी आमच्या घेऊन आलात, पण तुम्ही तुमच्या दुकानात ठेवल्या निकायला.
मग दुकानात ठेवायला विकायला मग ते आता आमचा धंदाच आहे. आम्ही आता काही आणून दुकानात ठेवेल का? आम्ही थोडीच तुमच्या घरी आलतो घेऊन.
अहो, सगळं खरं आहे तुमचं बाई, पण मी तर बघा ना, माझं आणखीन थोबाड काळं होतं म्हणून मी ते Fair & Lovely वापरले महिनाभर. अहो, तुम्हाला सांगतो, इतका मुंगी इतका सुद्धा फरक पडला नाही माझ्या चेहऱ्यामध्ये म्हणतो तर.
अहो ऐकून घ्या, मागच्या वेळेस आहे का नाही 400 पुड्या आणल्या होत्या. किती? 400 पुड्या आणलेल्या Fair & Lovely च्या, सगळ्या पुड्या खपल्या, पण अजून मला एकाने सुद्धा फोन केला नाहीये.
400. हा, कशाला फोन करते नो, काय फरकच पडला नसेल त्यांना. मी बोलणारा मीच सापडलो हो तुम्हाला, म्हणून तुम्ही गप आहे.
अहो मग ऐकून घ्या ना, तुम्हाला फरक पडला नाही म्हणून तुम्ही फोन केला. त्यांना फरक जर नसता पडला तर त्यांनी बी फोन केला असता ना. 400 पुड्या माझ्या Fair & Lovely च्या खपल्या, 400 लोकांनी फोन केला नाही आणि 401 वा ते तुम्ही आहात का मग?
मग मला कसं काय फरक पडला नसेल?
तुम्हाला फरक पडायला तुमचं थोबाड नीट आहे का बघा अगोदर आरशात, आणि मग आम्हाला फोन करत जा. काय पण फालतूगिरीसाठी फोन करायचे 4 रुपयाच्या पुडीसाठी.
अहो, माझा आधी थोबाड काळ आहे हो, म्हणून मी आलतो तुमच्याकडे Fair & Lovely न्यायला गोर होण्यासाठी, आणि तुम्ही असं बोलायला तो कसं पटते का तुम्हाला हे बोलायला?
Fair & Lovely मध्ये पण 2 प्रकार आहेत, एक काळं होण्यासाठी पण आहे आणि एक गोरं होण्यासाठी पण आहे. जे जास्त काळं होण्यासाठी आहे ना ती Fair & Lovely नेली असेल बहुतेक. मग
आबा बाबा, मग दुकानदाराची चूक ही का माझी चूक ही?
दुकानदाराची कशाची चूक आहे? घेणाऱ्याला अक्कल नको का? दुकानदाराला जे मागितलं तेच गिरायकाने जे मागितलं तेच देणार ना.
आयला अवघडच झालं की हो. मग आता ह्याच्यावर इलाज काही?
अहो आमच्या दुकानाला 10 ते 15 वर्ष कंप्लीट झाले, अजून कोणाची अशी तक्रार आली नाहीये. एवढं आमचं दुकान फास्ट चालतंय आणि तुम्ही असे काही 4 रुपडीसाठी कॉल करताय मला.
अहो 4 रुपडीसाठी नाही हो, पोरगी बघायला जाणार होतो पण म्हणलं गोरा होऊन जावा. आता काय ह्याचं काय, Fair & Lovely लावली मग ह्यात थोडा सुद्धा फरक पडला नाही हो, मग इतका सुद्धा.
मग तुम्ही डायरेक्ट आता कंपनीकडून Fair & Lovely च्या पुड्या घेत जा, आमच्याकडे दुकानात येत जाऊ नका तुम्ही.
अहो त्या कंपनीचा आणि माझा जुगाड नाही ना, तुमचा जसा जुगाड आहे त्यांच्यासोबत.
अहो मग आम्ही पण काय कंपनीकडे गेलोय का काय? आम्ही मार्केटमधून माल भरतो.
हा हा मग ते मार्केट मला माहित नाही ना कुठेही.
मग आता मार्केटचा बी काय संबंध आहे? कंपनी कुठं आम्हाला पण माहीत नाहीये कंपनी कुठं आहे ती.
हा
मग मार्केटवाल्यांकडून पण फोडूनच कोणाकडून तरी आणलं असेल ना, त्यांनी त्यांच्याकडून आणलं असेल, त्यांनी त्यांच्याकडून आणलं असेल.
काय तुमची तुम्हालाच माहिती हो, आमच्यासारखं काय माहिती हो गरीबाला.
ऐका, आमच्या दुकानातून तुम्ही Fair & Lovely घेत जाऊ नका, दुसऱ्या कुणाच्या बी दुकानातून Fair & Lovely घ्या आणि त्यांना असा फोन करा. नाही तुमच्या चपलीने थोबाड फोडलं एखाद्याने तर मला नाव विचारा.
कशाला फोडतेन? अहो तुमची Fair & Lovely वापरून माणूस गोरा व्हायचं तर काळाच व्हायला लागला जास्तच.
हो पण अहो असल्या फालतूगिरीसाठी तुम्ही माझ्या नवऱ्याला परेशान करताय, 4-4 5-5 मिनिटाला फोन करताय. मी म्हटलं बघाव तरी कोणाचा सारखा फोन येतोय. तुमचं तोंड काळ्याचं गोरं होय नाही, माझ्या नवऱ्याला परेशान करताय. माझ्या नवऱ्याला काय तेवढंच काम आहे का हो?
अहो तुमचा नवराच मला म्हणला होता आमच्या दुकानातून पुडी घेऊन जा बघ म्हणला, बघ तू 15 दिवसात नाही गोरा झाला ना तर Fair & Lovely वापस आणून दे.
माझा नवरा असा गिरायकांना कधीच म्हणत नाही की Fair & Lovely च्या पुड्या नाही ह्या नाही आणि त्या नाही. आमचं ऑटोमॅटिक खपतं. आणि पहिलं गिरायकमध्ये आहे का नाही अक्कला गुडघ्यात मेंदू आलं तुम्ही येत.
गुडघ्यात मेंदू तुमचा आहे का?
हा तुमचा गुडघ्यात मेंदू आहे. Fair & Lovely 4 रुपयाची पुडी 10 शब्द बोलायला घालावताय.
हे व्हॉट्सअपला डीपी तुमचाच आहे का ह्यो?
काय?
व्हॉट्सअपला डीपी तुमचाच आहे ह्यो?
हा माझाच आहे. काय करायचंय?
आणि मग तुमच्यात कसं काय फरक पडला नाही? Fair & Lovely वापरत नाहीत का काय तुम्ही?
आमचा ओरिजिनल कलर येते, आम्ही Fair & Lovely वगैरे तसलं काही वापरत नाही. तुम्ही फालतू प्रश्न विचारू नका हो.
कळालं मला, ते तुमच्या Fair & Lovely मध्येच फॉल्ट आहे बरं का.
अहो आम्ही Fair & Lovely वापरत नाहीये,
हा
आम्ही काहीच वापरत नाहीये.
मग काय वापरतात? पावडर लावतात काय नाही?
पावडर नाही काय नाही, आमचा ओरिजिनल कलर आहे तो.
ओरिजिनल कलर कशा?
हां
तव्याचं काळं लावलं काय?
काय काय
तव्याचं काळं लावलं तुम्ही?
म्हणजे आमचा काय एवढा काळा कलर आहे काय?
नाही माझा आहे तसा कलर म्हणून म्हणलं तुम्हाला बी तुम्ही बी तव्याचं काळा लावता काय? मी तर काळा लावून झोपतोय बघा रात्री, गोर होतं म्हणून.
आम्ही तव्याचं काळं नाही लावत, आमचा ओरिजिनल कलर गोरा आहे काय.
हा
आणि ते तुमच्यासारख्यांना बघवत नाही आमच्या तोंडाकडे बघून, त्यामुळं असं विचारायचं, असले फालतू प्रश्न विचारायचे बंद करा. शिक्षण बिक्षण झालंय का नाही काय तुमचं?
म्हणजे तुम्ही Fair & Lovely वापरतात का नाही हे सांगा मला.
काय तुम्ही काय मूर्खासारखे बालीसारखे मला प्रश्न विचारताय? माझ्यासमोर गिराईक उभी आहेत. ठेवा, मला तुमच्यासोबत बोलायला टायमिंग नाही.
नाही नाही, मला ते ऐका,
परत तुम्ही माझ्या दुकानात येऊ नका.
मला ते सांगू नका. माझं एक काम करा, मग Fair & Lovely चे पैसे वापस द्या तुम्ही 10 रुपये.
काय गरज चालली? आम्ही आलतो का तुमच्या घरी Fair & Lovely घेऊन?
अहो तुम्ही कुठं आलता? मी म्हणलं का तुम्ही माझ्याकडे आलतात? मी आलतो ना तुमच्या दुकानात. मी काय गोरा झालो नाही ना.
मग काय संबंध माझा संबंध काय तुम्हाला 4 रुपये माघारी द्यायचा?
4 रुपये नाही, 10 रुपये.
मग कुठले देऊ मी तुम्हाला 10 रुपये?
अहो 10 रुपये द्यावाच लागते तो. मी तर गोरा झालो नाही हो, काळाचे काळा झालो.
द्या माझी, ऐकून घ्या, Fair & Lovely ची ती पुडी माझी आणून द्या, मी तुम्हाला 10 रुपये रिटर्न देते. ओके?
10 नाही मग 20 द्यावं लागते. मग 10 रुपये कोणी खर्चा रिकाम्या पुडीसाठी?
काय गरज चालली 20 रुपये द्यायची? तुम्ही आडमुठ आहेत का? कशाला आलती दुकानात?
दुकानात Fair & Lovely न्यायला.
मग झालं, मग थोबाड आता जास्त काळं झालंय ना, मग आता ठेवा ना फोन. कशाला माझं विनाकारण तोंड काळं करताय आता?
अहो मग तुमचं तोंड काळच आहे?
काय
तुमचं तोंड काळच आहे?
नाही, माझं तोंड गोर आहे.
मग Fair & Lovely लावतात का तुम्ही?
Fair & Lovely नाही लावत,
हा मग काय लावतात? कसं काय गोरं झालं?
म्हशीचा गुलाव तू.
मग म्हशीच्या गोवानं तुमचं गोरं झालं तोंड?
हा आता तू बैलाचा गुलाव म्हणजे तुझं पण तोंड गोरं होईल. ठेव मूर्ख कुणीकडचा.
होईल का पण? ऐका ना, लावतो मी पण होईल का गोरं?
गोरा हो नाही तर तिकडे कचऱ्यात जाऊन तोंड बुडव, नाही तर त्या म्हशीच्या शेणात बुडव. मला विचारू नको. परत माझ्या नवऱ्याला फोन करू नको ते 4 रुपयाच्या पुडीसाठी. काय
ऐका ना, हॅलो, ऐका तुम्ही काय करा, ते जर आले का कुठं बाहेर गेलेत ना,
काय ऐका ना, ऐका ना. हा
त्यांना पैसे घेऊन माझी द्यायला लावा, नाही तर सांगितलं नाही म्हणता ना.
काय गरज नाही चालली. ए काही गरज नाही चालली. तुझ्या 4 रुपया माझ्या नवऱ्याला तेवढीच कामं नाहीत. तू माझ्या नवऱ्याला परत फोन करू नकोस. तुझ्या दारात घेऊन नव्हतो आलो आम्ही Fair & Lovely घे म्हणून.
चालतंय, phone नाही लावीत. ऐका ना, फोन नाही लावीत, पण तेवढे 10 रुपये वापस द्या हो, माझं तोंड लय काळं पडलंय.
हा मग तू दे आमची 10 रुपयाची नेलेली पुढे आणून, तुला 10 रुपये तुझ्या तोंडावर फेकते.
मग पुडी वापस आणून देतो, मग 20 रुपये द्या.
हा दे ना मग पुढे रिटर्न आणून तुला 10 रुपये देतो. 20 रुपये द्यायचा काय संबंध? तू बावळट आहेस का रे?
पुडीला 10 रुपये नाही का जायचे मग खर्चायला?
ए तू ठेव फोन, चल परत कॉल करू नको.